नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत आज मोतीबिंदूची एकशे विसावी बॅच सुदर्शन हॉस्पिटल येथे पार पडली. सदर बॅचमध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आले. आज पेशंटच्या भेटप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक अक्रम भाऊ शेख, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष नईम भाई शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष नगरसेवक आरोग्य जिल्हा प्रमुख अयुबभाई बारगीर, शहर जिल्हा कार्याध्यक्ष इर्शादभाई पखाली, राष्ट्रवादी युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अक्षय भाऊ गायकवाड, मुख्य सचिव अंजरभाई फकीर आणि हॉस्पिटलचे डॉक्टर, स्टाफ आणि नातेवाईक उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा आणि आरोग्य जिल्हा प्रमुख नगरसेवक आयुबभाई बारगीर, मिरज शहराध्यक्ष अभिजितदादा हारके, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अजय मुल्ला यांनी केला.